नवी मुंबईतील बेलापूर गावातील पंचशील नगर दोन मध्ये नोव्हेंबर एकवीस शुक्रवारी रात्री उशिरा बावीस वर्षीय गरोदर महिलेवर जीवघेणा हल्ला झाला. आरोपी काशीकांत शर्मा याने काचेच्या तुकड्याने वार करत महिलेच्या डोक्यावर गंभीर जखमा केल्या. महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या तिची प्रकृती स्थिर आहे. या अमानुष कृत्याची दखल घेत एन आर I Sagari police ठाण्यात शनिवारी नोव्हेंबर बावीस रोजी एफ I R नोंदवला गेला. त्यातही पोलिसांनी फक्त सौम्य कलमे लावली असल्याचा गंभीर आरोप नवी मुंबई काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पूनम मिथुन पाटील यांनी केलाय.
काल जी बेलापूर पंचशीलनगर दोन मध्ये घटना घडली आणि जो आरोपी आहे काशीकांत श- शर्मा, अ, तर त्याच्यावरती जे कलम अ, लावलेले आहेत, तर त्या कलमाअंतर्गत त्याला सोडण्यात आलेलं आहे, कारण ते सेक्शनच असे टाकलेले आहेत की तो आत- त्याची सुटका झालेली आहे. पण ज्या महिलेवर जो अत्याचार झालेला आहे ती आता हॉस्पिटलाइज्ड आहे, कारण ती प्रेग्नंट होती. एका प्रेग्नंट महिलेवर जो गुन्हा झालेला आहे आणि तिच्यावरती काचेने तिच्या डोक्यावर वार केलेला आहे, तर त्या तिच्या आणि तिच्या मुलाच्या अ, जीवाला तो धोका होता. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जे सेक्शन्स लागायला पाहिजे होते, बी एन एस अंतर्गत जे सेक्शन्स आहेत एकशे नऊ आणि अ, अ, एकशे चोवीस, हे सेक्शन्स लावणं गरजेचं आहे, कारण ती प्रेग्नंट महिला आहे आणि तिच्यावरती वार झाला, हल्ला झाला आहे आणि आता देखील तिच्या कुटुंबाला संरक्षण देण्याची गरज आहे, कारण हे जोपर्यंत सेक्शन्स लागत नाही तोपर्यंत, कारण आता पण माझ्या माहितीनुसार त्यांना कॉल जात आहेत, अ, त्यांना धमकावण्यात येत आहे की तुम्ही कुठे आहात. त्यांनी ॲक्च्युली त्यांना घरातनं देखील या लोकांनी काढलेलं आहे. ज्या दिवशी गुन्हा घडला ते घरी गेले होते, तर जे घरमालक होते, ज्यांच्या जो झोपडा आहे तो झोपडा कोणी हडपून तिथे अ, त्यांच्या नावावर करून घेतलेला आहे आणि त्याच्यामधून त्यांना भाडेतत्वावर ठेवला होता, तर त्यांना त्या झोपड्यातून देखील हकलण्यात आलेलं आहे. आणि ते जे दोघे जण कुठे गेलेत निघून, तर त्यांना तिथे देखील फोन करून धमकावण्यात येतोय की आमच्यावरती जे केस टाकली आहे ती माघार घ्या म्हणून. आणि आता ते हॉस्पिटलाइज्ड आहे आणि ह्या अंतर्गत जर त्यांच्या सुरक्षेला धोका आहे दोघांच्या, आणि त्याच्यासाठीच मी आज एन आर I police स्टेशनला अ, जे सिनियर पी आय आहेत आणि डी सी पी सरांना निवेदन दिलेलं आहे की त्याच्यावरती जे सेक्शन्स लागायला पाहिजे होते ते लावण्यात यावे, जेणेकरून त्यांना दोघांना सुरक्षा मिळेल आणि अशी जी घटना परत बेलापूर नगरीमध्ये होणार नाही, कारण बेलापूरसारख्या अ, गावामध्ये अशी घटना घडते हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि कदापि हे सहन केलं जाणार नाही. आणि ज्या गोष्टी इथे घडतात त्या नक्कीच कुठेतरी थांबतील. माझा प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे आणि नक्कीच त्या दोघांना न्याय मिळेल.
तर पूनम पाटील या स्वतः रुग्णालयात पोहोचल्या, पीडित महिलेची विचारपूस केली आणि लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. काँग्रेसने पोलिसांवर दबाव टाकत त्वरित आणि संवेदनशील कारवाईची मागणी केली आहे. आता पीडित महिलेच्या जीवाला आणि गर्भाला धोका टळला असला तरी समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आशा करूया पोलीस प्रशासन तात्काळ कठोर कलमे लावून आरोपीला कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीने कार्यवाही करेल आणि पीडितेला न्याय मिळवून देण्यास सहकार्य मिळेल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.